श्री स्वामी समर्थ. गुरुपुष्यामृत योगावर सोनं नाही तर फक्त 5 रुपयाची ही एक वस्तू तुम्हाला घरी आणायची. ही वस्तू घरी आणा आणि ही वस्तू घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला घरी आणल्यामुळे आपल्याला पुण्यही प्राप्त होणार आहे. सगळ्यात पहिली जी वस्तू आहे आपण गुरुपुष्यामृत योगामध्ये खरेदी करतो ते म्हणजे सोनं. जर तुम्हाला शक्य असेल तर सोनं तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून खरेदी करा किंवा तुम्ही चांदीही खरेदी करू शकतात, पितळच्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात, तांब्याच्या वस्तूसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. गुरुपुष्यामृत योगामध्ये तुम्ही कुबेर यंत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तेही घेऊ शकता, श्रीयंत्राची तुम्ही खरेदी करू शकता, कारण की यालासुद्धा विशेष महत्त्व दिलेलं आहे. तसंच आपल्याला आजच्या दिवशी चण्याची डाळसुद्धा आवर्जून खरेदी करायची, का तर आपण जेव्हा नवरात्रामध्ये चक्रपूजा करतो त्यावेळेस आपल्याला चण्याच्या डाळीचाच नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण केलेला असतो, म्हणून चण्याची डाळसुद्धा तुम्ही आजच्या दिवशी खरेदी करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला हळदीची सुद्धा खरेदी करायची. हळद तुम्ही आजच्या दिवशी खरेदी करू शकता. तसंच 5 रुपयाचे का होईना पण तुम्हाला धने खरेदी करायचे, का तर आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळेस धन्याला खूप अधिक महत्त्व दिलेलं आहे, म्हणून धने तुम्हाला आजच्या दिवशी आवर्जून आणायचे आहेत. आणि ते धने आणल्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये काढायचे आहेत. आपल्या देवघरातील माता लक्ष्मीच्या समोर हे धने तुम्हाला ठेवायचे, रात्रभर तर तसेच राहू द्यायचे. दुसऱ्या दिवशी आपल्याला हे धने कुंडीमध्ये टाकायचे, ज्याच्यापासून जशी जशी कोथिंबीर उगेल तसे तसं तुमच्या घराची प्रगती नक्कीच होणार आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या swami krupa vlog चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.